बन गया मंदिर, बस काही गरज नाही. म्हणून इथं मी थांबतोय. तुका काय भाविक विश्वासी, तुका म्हणे नमन त्यास. एकदा इच्छा आहे का त्यांची? हा, पण तुम्ही बसून जर अशा टाळ्या वाजवल्या तर मग मी तुमचे ठसे पाहून घेईन.
उठून उभा राहते.
जर अशा टाळ्या वाजवल्या तर मला तुमचे ठसे दिसतील की तुम्ही टोल नाक्यावर घेऊन जाण्या लायक आहे. म्हणून तुमचे ठसे असे दिसले पाहिजे. हा, माणसाने माणसासारखं दिसावं. आता या पोरी यांच्यामध्ये काय सुंदर संगीत बसलंय महाराज. मी तर ते एक छोटस भजन परवाच्या दिवशी इकडेच होतो माझं कीर्तन, पण काल तिकडे गेलो. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, पांडुरंग एक तरी अशी संध्याकाळ दे, संगीताच ज्ञान दे, कंठामध्ये ताल दे, संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये ताल दे, तुझे गीत गाता यावे ऐसे वरदान दे. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, पांडुरंग एक तरी अशी संध्याकाळ दे. किती गोड भावे. माहेरसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, माहेरसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, तुझी कृपा कामधेनू अशी एक गाय दे. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, पांडुरंग एक तरी असे संध्याकाळ दे. म्हणून ती संध्याकाळही पाहिली, ती दुपारही पाहिली. हे छोटे छोटे भाग्यवान आहेत. हजार जन्माचं पुण्य असेल तेव्हा त्याच्या गळ्यात कोणाच्या तरी टाळ पडतो. लाख जन्माचं पुण्य असेल तेव्हा कुठेतरी विना घेता येतो. आणि आम्ही तर काय मागच्या जन्मात पुण्य केलं असेल तर आम्हाला ही जागा भेटते. फक्त ही जागा आणि या जागेसारखा आमचा व्यवहार आणि वर्तन असावं ही प्रभूच्या चरणी प्रार्थना करतो. ज्ञानेश्वर माऊली भजन होईल आणि सर्वांनी एक चरण का होईना बन गया मंदिर. फक्त मी कसं म्हणेल ते लक्षात ठेवा. सपना ये पूरा हुआ हमारा, हमने जो था मन में ठाना, हर हद को हमने पार किया, अब देख रहा है जमाना, हम तेरे हैं दीवाने, आए जलवा दिखाने, मिटने न देंगे तेरा नाम, बन गया है मंदिर. असं म्हणायचंय. म्हणून ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली,
उभा राहा, उभा राहा.
हा, जो नाचणार नाही तो अभागी, आणि जो नाचला कुठेतरी असेल आणि इथं जर नाचला नाही तर तो मेल्यावर पाय मोडून मरेल. समजलं का?